नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे देऊळगाव येथील अनेक कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त. नुकसानग्रस्त शेतकरी कुटुंबाला बळीराजा शेतकरी संघटनेचे रमेश गणगे यांच्याकडून किराणा किट वाटप. नुकसानग्रस्त कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत देण्याची ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी व रमेश गणगे यांची मागणी. वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम सुरू, संध्याकाळपर्यंत वीज पुरवठा होईल, उपकार्यकारी अभियंता अंकुलीकर यांची माहिती.
नजराना स्टील कडबा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता: बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. चक्रीवादळ व अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या परंडा तालुक्यातील देऊळगाव येथील शेतकरी कुटुंबांना बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे यांच्या वतीनं शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी किराणा किटचं वाटप करण्यात आलं आहे. देऊळगावचे उपसरपंच विलास गाढवे, बंडू बदर, त्रिंबक गाढवे, बाळासाहेब गाढवे, गणेश पाटील, सतीश ढाळे, बालाजी बदर, निलेश गाढवे, प्रशांत गाढवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नुकसानग्रस्त कुटुंबाला रमेश गणगे यांच्या वतीनं किराणा किटचं वाटप करण्यात आलं. परंडा तालुक्यातील देऊळगाव येथे बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी सायंकाळी तुफान चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या घरावरील पत्रे उडाले. यामुळे घरातील धान्य भिजल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे 4 विद्युत डीपी व 70 ते 80 विजेचे पोल पडल्यानं संपूर्ण गावाचा वीज पुरवठा खंडित झालेला आहे. यामुळे जनावरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी दिनांक 18 एप्रिल रोजी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी देऊळगाव येथे भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली व तहसीलदार व वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून वीज पुरवठा तात्काळ सुरू करण्याच्या सूचना दिल्या होत्या. शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी तहसीलदार घनश्याम आडसूळ व वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता अंकुलीकर यांनी देऊळगाव येथे भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. वीज दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलं असून शनिवारी संध्याकाळपर्यंत गावाला वीज पुरवठा होईल. मात्र वस्तीवरील वीज पुरवठा सुरू करण्यासाठी 2 दिवस लागतील, अशी माहिती उपकार्यकारी अभियंता अंकुलीकर यांनी दिली आहे. देऊळगाव येथील वादळी वारा व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष संतोष सूर्यवंशी यांनी गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. तर बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन देऊळगाव येथील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी शनिवारी करण्यात आली आहे. यावेळी श्रावण गणगे, फुलचंद ओव्हाळ, सचिन गायकवाड, शमा शेख, विकास अवताडे, अनंत मदने आदी उपस्थित होते.
बळीराजा शेतकरी संघटनेची एक शिष्टमंडळ आज देऊळगाव या ठिकाणी 17 एप्रिल रोजी अवकाळी पावसामुळे व चक्रीवादळामुळे येथील शेतकऱ्यांचं किंवा गावातले जे काय कष्टकरी आहेत यांचे पत्रे, यांचे घरं उडून वारा कावदानाने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालं होतं. या ठिकाणी अक्षरशः बळीराजा शेतकरी संघटनेच्या टीमने पाहणी केली असता की घराचं छतसुद्धा या ठिकाणी राहिलं नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतकऱ्यांचे संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्यामुळं बळीराजा शेतकरी संघटनेनं त्यांना एक महिना पुरेल असं एक किट राशनचं या ठिकाणी आम्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 2 दिवसापूर्वी या तहसीलदारनं आणि तलाठ्याने या ठिकाणी पाहणी केली. पाहणी करत असताना काही गावकऱ्यांनी आत्ता मला सांगण्यात आलं की बाबा पंचनामा योग्य योग्य तऱ्हेनं पंचनामा या ठिकाणी होत नाही. तर आज आम्ही एक निवेदन देणार आहे की देऊळगाव येथील झालेले जे शेतकऱ्यांचे जे काही नुकसान आहे हे नुकसान भरपाई तत्काळ प्रशासनानं आणि शासनाने या ठिकाणी देण्यात यावी असं निवेदनसुद्धा आज आम्ही परांडा तहसील कार्यालयाला या ठिकाणी देणार आहोत. आणि खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे की एकतर या गावाला पिण्याची पाण्याची सोय नाही आहे, लाईटीची सोय नाही आहे. आज 17 एप्रिल ते आज 20 तारीख आहे. या गावातील सर्व विद्युत वाहिनी या ठिकाणी बंद आहे. तर तत्काळ प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि विद्युत वाहिनी या ठिकाणी चालू करावी अशी मागणी आज आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी करतोय.